पाथर्डीतील कुख्यात गुन्हेगार विकी पोपट भोसले अखेर गजाआड. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली धडक कारवाई. पाथर्डी आणि पुण्यातील सांगवी येथे जबरी चोरी, बलात्कार, खुनाचा प्रयत्न, मोक्का यासारख्या 9 गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या विकी पोपट भोसले या कुख्यात गुन्हेगाराला अखेर पाथर्डी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 24 जुलै रोजी रात्री तिसगाव पाथर्डी रस्त्यावर दोघा तरुणांना लोखंडी रॉडने मारहाण करून त्यांच्या 75 हजारांची सोनसाखळी आणि 7,500 रुपये जबरदस्तीने लंपास करण्यात आले होते. या गुन्ह्यात विकी भोसले मुख्य आरोपी होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने 2 किलोमीटरचा थरारक पाठलाग करून भोसलेला गजाआड केले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचे विशेष कौतुक. गेल्या अनेक दिवसांपासून या गुन्हेगाराचा शोध सुरू होता. पाथर्डी पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय श्री विलास पुजारी यांच्या कुशल नियोजनामुळे आणि धाडसी नेतृत्वामुळे ही महत्त्वाची कारवाई यशस्वी झाली. त्यांच्या गुन्हे तपास कौशल्याचे आणि नेतृत्वाच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
पोलीस स्टेशन आज दिनांक 31/7/2025 रोजी सायंकाळी पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 810/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309(4) म्हणजे जबरी चोरीमधील फरार आरोपी व सांगवी पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड, पुणे येथील मोक्याच्या गुन्ह्यात फरार आरोपी नामे विकी पोपट भोसले, राहणार कासरवाडी, तालुका पाथर्डी, हा त्याच्या राहते घरी असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोसई संदीप ढाकणे, पोलीस हवालदार लबडे, पोलीस हवालदार धोत्रे तसेच कानिफनाथ गोपने अशांना रवाना केले आणि बातमीतील नमूद ठिकाणी त्यांनी छापा टाकला असता तो आरोपी तिथून पळून जाऊ लागला. त्याचा 2 किलोमीटर पाठलाग करून त्याला पकडले आणि ताब्यात घेतले. तर पाथर्डीच्या जबरी चोरीबरोबरच पुण्यातील मोक्का तसेच शेवगाव पोलीस स्टेशन, MIDC police station आणि पाथर्डी पोलिसांच्या 6 गुन्ह्यात तो फरार, असे एकूण 10 गुन्ह्यात फरार आरोपीला ताब्यात घेतले.
पाथर्डीतील इतर सुद्धा गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करण्याची मोहीम जोरदारपणे सुरू करण्यात आली असून बाकीचे सुद्धा आरोपी लवकर पकडले जातील यासाठी वेगवेगळे पथक नेमण्यात आलेले आहे. त्यामुळं नागरिकांना आव्हान आहे की ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी पोलिसांना सहकार्य करावे. सर्व आरोपी भविष्यात जेरबंद असतील. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वाईकर, पाथर्डी तालुका. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.